नमस्कार सेविका ताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर पोषण ट्रॅकरला नवीन अपडेट आलेला आहे 21.5. तर त्या अपडेटमध्ये एकूण 4 बदल झालेले आहेत. तर प्रामुख्याने 2 बदल हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर त्या बदलाविषयी आपण ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊ. सर्वप्रथम या अपडेटमध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्याविषयी पोषण ट्रॅकर टीमशी संवाद झाले असता त्यांचे म्हणणे आहे की पूर्वी अंगणवाडी सेविका यांना एमपिन हा बदलण्यास सांगितला होता, परंतु बऱ्याच अंगणवाडी सेविकांनी आपला एमपिन बदलला नाही. तर आपल्या बेनिफिशरीची माहिती ही सुरक्षित राहावे या दृष्टीने हा बदल करण्यात आलेला आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हा बदल करत असताना नेटची खूप मोठी अडचण येत आहे, कारण खेडोपाड्यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका आहेत तर त्यांना हा अपडेट करण्यासाठी खूप अडचण येत आहे. परंतु त्या अडचणीविषयी देखील संवाद साधला आहे. तर हा अपडेट आपल्याला फक्त एकदा करून घ्यायचा आहे. एमपिन बदलल्यावर ही जे पोषण ट्रॅकर आहे ते ओपन होणार आहे. त्याच्यामुळे आपण त्या बदलाविषयी थोडक्यात जाणून घेऊ आणि त्यात येणाऱ्या अडचणीविषयी देखील आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर चला बघूया पोषण ट्रॅकरमध्ये कुठल्या प्रकारे बदल झाला आहे. तर सर्वप्रथम आपल्याला प्लेस्टोअरमध्ये जाऊन पोषण ट्रॅकर हे अपडेट करून घ्यायचे आहे. तर हे बघा, पोषण ट्रॅकरमध्ये एकूण हे 4 बदल झालेले आहेत. तर प्रामुख्याने आपलं जे मोबाईल लॉगिंग आहे तर ते बघून घ्यायचे. त्यानंतर बेनिफिशरी लॉगिन इंटरफेअर म्हणजे आपलं जे लाभार्थी आहे ते देखील बेनिफिशरीमध्ये इंटरफेअर म्हणजे माहिती बघू शकतात. तर हे आपण दोघं बदल बघून घेणार आहोत. तर आपल्याला सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी हा बदल मी सर्व मराठीमध्ये करून घेतलेला आहे. तर पहिला बदल बघा, नवीन प्रमाणीकरण लॉगिंग मॉड्यूल म्हणजे जे पोषण ट्रॅकर आहे त्याच्यामध्ये नवीन लॉगिंग मॉड्यूल जोडण्यात आलेले आहे. त्यानंतर दुसरं बघा, लाभार्थी लॉगिन इंटरफेअर म्हणजे जे लाभार्थी आहे ते देखील आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये लॉगिन करून ती माहिती बघू शकतात. त्यानंतर फेस स्कॅनर म्हणजे आपला चेहरा पडताळणीची प्रक्रिया आहे. आणि चौथं किरकोळ दोष निवारण. तर आपण प्रामुख्याने बदल आहेत ते जाणून घेणार आहोत. तर आपल्याला प्लेस्टोअरमध्ये जाऊन पोषण ट्रॅकर हे सर्वप्रथम अपडेट करून घ्यायचे आहे. तर पेजवर अशा प्रकारे आपलं एक सुंदर पेज ओपन होणार आहे. पण जेवढे हा पेज सुंदर दिसत आहे तेवढाच सेविका ताईंना तर ते लॉगिन करण्यास अडचण येत आहे. कारण हे लॉगिन करत असताना जे इथं होम पेजवर दिलेलं आहे लॉगिंग, तर ह्या लॉगिंगला क्लिक केल्यावर आपलं वेगळं पासवर्ड लॉगिन केल्यावर वेगळा पेज ओपन होतो आहे. आणि इथं बघा, हे फॉरगेट पासवर्ड म्हटले आहे. तर फॉरगेट केल्यावर आपल्याला नवीन पासवर्ड तयार करायचं आहे. तर आपल्याला जर लॉगिंग म्हटलं आहे ह्याला जर क्लिक केलं तर आपलं जे पोषण ट्रॅकर ॲप आहे हा गुगल क्रोमवर ओपन होतो. तर गुगल क्रोमवर तो पोषण ट्रॅकर ओपन होत असतो. आणि त्यावेळेस आपण इथं ह्या ठिकाणी आपलं ईमेल किंवा आपला मोबाईल नंबर टाकतो आणि आपलं इथं पासवर्ड टाकत असतो. पासवर्ड टाकत असताना ज्यावेळेस आपण करत असतो तर अशा प्रकारे ही सूचना येत असते की आपलं जे मोबाईल नंबर आहे किंवा ईमेल टाकत असतो आणि आपलं इथं पासवर्ड टाकत असतो. त्यावेळेस ह्या बघा अशा प्रकारे हा मेसेज येत असतो की आपलं जे मोबाईल नंबर आहे किंवा ईमेल आहे ते अवैध आहे आणि पासवर्ड देखील चुकीचा आहे, अशा प्रकारे हे सूचना येत असते. तर आपण ज्यावेळेस लॉग इन करत असतो त्यावेळेस अशा बऱ्याच अशा सूचना येत आहे किंवा ह्या ठिकाणी म्हटले जात आहे की हा मोबाईल नंबर कुठल्याही अंगणवाडीला रजिस्ट्रेशन नाही, अशा प्रकारे बऱ्याच अशा सूचना येत आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविका हे गोंधळात पडते. तर अशा प्रकारे जर सूचना येत असेल आणि आपलं मोबाईल नंबर किंवा पासवर्ड हे चुकीचं आहे म्हणत असेल तर आपल्याला हे बघा या ठिकाणी जे आपल्याला बॅक व्हायचं आहे, या ठिकाणी जे चिन्ह आहे बघा, आपल्याला इथून बॅक व्हायचं आहे. बॅक झाल्यावर आपल्याला फॉरगेट पासवर्ड म्हटल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि गेट OTP म्हणायचं आहे. परंतु या ठिकाणी देखील बऱ्याच अंगणवाडी सेविकांना अडचणी येत आहे की ज्यावेळेस ते मोबाईल नंबर टाकत आहे तर इथं सूचना येत आहे की तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो अवैध आहे किंवा कुठल्याही अंगणवाडी सेंटरला तो रजिस्टर नाही, अशा प्रकारे सूचना येत आहे. तरी अंगणवाडी सेविकांनी घाबरून न जाता पुन्हा आपला नवीन मोबाईल पुन्हा तोच मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे आणि गेट OTP म्हणायचे. त्याच्यानंतर ज्यावेळेस अंगणवाडी सेविका इथं मोबाईल नंबर टाकत आहे आणि गेट OTP म्हणत आहे तर इथं OTP हा घेत नाही. तर बऱ्याच सेविकांना ही अडचण येत आहे. तर तुम्ही वारंवार इथं क्लिक करायचं आहे, एकदा दोनदा तीनदा वारंवार इथं क्लिक करायचं आहे जोपर्यंत आपल्याला OTP प्राप्त होत नाही. कारण मला देखील 6 OTP मिळालेल्या होत्या आणि 7व्या OTPला माझं सक्सेसफुली इथं लॉगिन झालेलं आहे. त्याच्यामुळे आपण वारंवार इथं क्लिक करायचं आहे जोपर्यंत आपल्याला OTP प्राप्त होत नाही. OTP प्राप्त होणार आहे. ज्यावेळेस आपला OTP आपण इथं टाकू तर जर तो वैध असेल तर आपलं OTP टाकल्यानंतर लगेचच आपल्याला एमपिनसाठी पेज ओपन होणार आहे. परंतु जर आपला OTP हा त्याचा कालावधी जर संपला असेल तर इथं आपल्याला सूचना येईल की तुमचा जो OTP number आहे तर त्याचं मुदत ही संपलेली. त्याच्यामुळे आपल्याला इथं जोपर्यंत ह्याचा वेळ आहे तोपर्यंत आपल्याला इथं वाट बघावी लागेल, कारण एका OTPचं कालावधी 5 मिनटं ठेवलेला आहे. तर तोपर्यंत आपल्याला इथं वाट बघावं लागेल आणि 5 मिनटं संपल्यानंतर इथं आपल्याला रिसीट OTP म्हटले बघा, पुन्हा OTP पाठवा. तर पुन्हा OTP पाठवा याला रिसीटला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ह्या नंबरवर पुन्हा आपल्याला OTP पाठवला जाईल. तर ही प्रक्रिया आपल्याला जोपर्यंत आपलं OTP success होत नाही किंवा आपल्याला एमपिनसाठी पुढचा पेज ओपन होत नाही तोपर्यंत आपल्याला इथं वारंवार रिसीट OTP म्हणायचं आहे. आणि OTP टाकल्यानंतर जर ते OTP हा वैध असेल तर लगेच आपलं इथं OTP verify करायचं आहे आणि प्रोसेस म्हणायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि OTP टाकल्यानंतर आपलं इथं पुढचं पेज हा ओपन होणार आहे. प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं आपल्याला सोयीस्कर असलेला MPIN टाकून घ्यायचं आहे आणि तो MPIN पुन्हा कन्फर्म करण्यासाठी तोच MPIN इथं टाकायचा आहे. परंतु ताईंनी लक्षात ठेवावे की जो आपल्याला अगोदर प्राप्त झालेला होता MPIN, जसं 1 2 3 4 1 1 1 2 2 2 अशा प्रकारे MPIN टाकायचा नाही, तर आपल्याला तो बदलून घ्यायचा आहे. तर आपल्याला समजावे यासाठी उदाहरणासाठी जर समजून घ्या, इथं आपण 2 4 5 7 जर अशा प्रकारे आपण जर MPIN तयार केला असेल तर तोच आपल्याला कन्फर्म म्हणजे तोच आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे आणि दोन्ही ठिकाणी तोच MPIN टाकून आपल्याला इथं सबमिट म्हणायचं आहे. तर आपण ज्यावेळेस इथं आपला मनाचा MPIN टाकू आणि सबमिट म्हणू त्यावेळेस आपलं पोषण ट्रॅकर हे ओपन होणार आहे. टाकून आपल्याला सबमिट म्हणून पोषण ट्रॅकर ओपन करून घ्यायचं आहे. तर MPIN टाकून सबमिट म्हटल्यानंतर हे बघा, अशा प्रकारे आपलं हे पोषण ट्रॅकर हे ओपन होणार आहे. ते आपल्याला एकदाच टाकायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा ज्यावेळेस ही तुम्ही पोषण ट्रॅकर ओपन करणार आहात त्यावेळेस तुम्ही जो नवीन MPIN तयार केलेला आहे तोच आपल्याला टाकायचा आहे. तर हे पोषण ट्रॅकर अपडेट करताना बरेच अशा अंगणवाडी सेविकांना बऱ्याच अशा अडचणी येत आहे, जसे नेटची अडचण असो किंवा OTP लवकर प्राप्त होत नाही किंवा मोबाईल रजिस्टर म्हणत नाही किंवा आपलं जे MPIN आणि पासवर्ड आहेत ते आपल्याला चुकीचं म्हणत आहे. अशा बऱ्याच अडचणीवर टीमशी चर्चा झालेली, परंतु ही अडचण प्रत्येक अंगणवाडी सेविकाची असल्यामुळे आणि एकंदरीत सर्व ठिकाणी पोषण ट्रॅकर अपडेट करत असल्यामुळे ही अडचण येत आहे. तर MPIN जे फॉरगेट MPIN म्हटलं आहे तर त्याला आपल्याला वारंवार क्लिक करायचं आहे आणि OTPसाठी आपल्याला एकदा, दोनदा, तीनदा नाही तर वारंवार प्रयत्न करायचं आहे. आणि जरी आपला मोबाईल रजिस्ट्रेशन नाही असं म्हटलं तरी त्याला आपल्याला कट करून पुन्हा नवीन मोबाईल नंबर टाकून पुन्हा आपल्याला ते प्रयत्न करायचे आहे, कारण ही प्रक्रिया आपल्या MPIN प्रत्येक सेविकांनी बदलावी यासाठी हा नवीन अपडेट आलेला आहे. तर जो मी व्हिडिओमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केले ते तुम्हाला नक्कीच समजले असेल अशी आशा करते आणि तुम्ही प्रत्येक अंगणवाडी सेविकापर्यंत हा व्हिडिओ शेअर कराल, जेणेकरून ते लवकरात लवकर आपलं पोषण ट्रॅकर अपडेट करतील अशी आशा करते. धन्यवाद.